हाय नमस्कार सगळ्यांना. आम्ही आलोय बघा आज कुठं आलोय बघा, नवऱ्याने मला फिरायला आणलंय बघा या रानात, मोकळ्या रानात बघा. जिकडे दिसतंय का तुम्हाला बघा, इकडं तिकडं इकडं ऊस आहे, इकडं गिनीगोलचं गुरांची वैरण आहे. आणि ह्यांनी मला एकटं सोडून मोहर मोहर पळते या.
कशाला आणले काय माहित आहे तुला इकडे फिरायला?
कशाला आणलंय म्हणजे मला पण काय माहिती नाही, असं करू नका, रान मला माहिती आहे ही.
हा कशाला आणले सांग. होय, इकडं काय म्हणजे काय म्हणते ती, कर्माचं फळ कधी पण भेटो.
हा
हा गावल ती रान मेवा खायचा कुठला?
पण जी गावल ती खावा <laughs> सीताफळाचा.
सीताफळ. आता सध्या सीताफळाचा सीझन चालू आहे.
तर चला आम्ही आलोय बघा सीताफळ न्यायला आणि थोडीशी फुलं न्यायला.
आमच्या मित्राच्या इकडं थोडं फुलं पण न्यायच्यात आणि सीताफळाचा सीझन आहे सध्या.
हम्म सीताफळाचा सीझन आहे बघा. आणि सीताफळ एवढी मोठी मोठी येते ना, बघून नवऱ्याच्या माझ्या तोंडाला पाणी सुटलं बघा.
आपल्या मित्राच्या आणि सुटले मग चला म्हणलं लगेच.
हा चला, तिथं आपल्या हक्काचं असल्यामुळं आम्ही येतो आणि हक्काचं असल्यामुळं आम्ही नेतो. तुम्ही असं पळायला लागलाय होय मोर बया. हो कुत्र्याच्या गावात पण आहे, आता कसं करायचं आणि काय? हा
सीताफळ खायचं म्हणल्यावर त्याला मेहनत करायला लागेल. आयतं कुठं येणार आहे?
बाई मी असं तुम्हाला म्हणलं असतं की आम्हाला द्या सीताफळ.
आयती खायला काय कोणी खात आहे काय?
हा आयत
आयतं खाण्यापेक्षा अशी झाडाची तोडून ताजी नेऊन खायची.
हा बघा एखादं गावतंय का पाडाचं. लागलं बाया सीताफळ तोडायला. या गावलं बाबा.
गावला कसं आहे, नाद करते काय अशी रानातली मेवा खायला.
अशीच रानातली सीताफळं खायला यावं लागतंय.
हा
तेव्हा इथे एक आहे पाल्याची आड बघा, छोटं आहे छोट, लय बारकुळा. ह्याला सीताफळ नाही ते संपली का सगळी? लय दिवस झालं तनुजा पण सांगितलं होतं सीताफळ खायला. हो कोको झाडाखाली लपलंय. हो कोको हो को नाही काय ती.
अजून डोळा नाही त्याला. राना रानाने हुडकून रान मेवा खायला लागतो.
हा
आता सीझन बराच संपत आला, थोडीच गावतेली
थोडीच गावतेली काय की मला वाटतंय असं, कारण संपत आलंय. हा तिकडं पलीकडे बांधायला बघू चला.
पहिले नाही
कुठं? आव थांबा मला येऊ द्या व. इकडं हाय ते तरी का पण. आता वरनं जाऊया बाय. हा कापतय की उशी. बाय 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 काय बाई.
थोडी गावतेली, दोन चार गावले या.
हा
चला तिकडून वरून
आली आली. ज्या टायमिंगला न्या म्हणलं त्या टायमिंगला आलो नाही ना, आता आलोय. सीताफळं संपल्यावर सगळी.
<laughs> कसं आहे असं खायचं म्हणल्यावर असं फिरायला फळ ते असं हुडकून
कोय बाई
काय खायची चांगली झाली.
सगळी. हा
खाली बघून ये.
नाही हम्म
चला या.
कुत्र्याचं गावात हे नाही. अहो सीताफळ पडले ती गळून हो का
पडले ते गळून सतरंग झाले. खायला नाही कोण माणसं इकडे.
इतकी बघा.
दोन चार झाले.
हा बा इथं आहे की तर दोन होती की. हे बघा ही एक हाय हाय ह्याला डोळा फुटलाय सीताफळाला. आणि हो काही पक्ष्याने कसं खाल्लंय हो का. ह्याला पण डोळा आहे की. हो का किती आयचा नाही हो का. पावसामुळे सगळं गचपान झालंय. आता असल्या ह्याच्यात आले तर मला घेऊन. ओ केवढं मोठं आहे.
हा हे कसं आहे
आई शपथ.
कसं आहे
घ्या घ्या ते सगळी पिकते ती आता.
गावलं बघा कसं आहे.
हा गावलं गावलं.
हा त्याला मी बघितला होता.
बघितला होता.
हां अजून एक आहे काढतो जरा तवा तिथं आहे वर. लय अडचण असते बाबा शेतात. पहिलं काम केले म्हणून त्याच्यात शिरतोय मी कसं कसं पण.
हा बघा पडचालय.
कसं आहे हा असं करावं लागतं सीताफळ.
तोडलं तोडलं. चला गावली थोडीशी कामापुरती हो का.
घरी
टाकायच्यात. थांबा. खो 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 मी आता मी कशी काढायची व माझ्या काय येतंय व. तुम्ही चढा की वर. हा अयो लय मोठा आहे होती. हो का हो का इकडं पण आहे ती हो का हो का.
हाताला येत नाही तिकडे.
तुम्ही चढता हो वर.
नाही वर चढून नाही मोडून गेली.
हा
आता वाकवते तुम्ही. आता घे आलं हाताला.
आलं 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 आलं.
हां कसं आहे
कसं आहे ऐशा. हो का इथे एक होतं की तो का तिथे एक आहे.
हां
आवा गो हो सीताफळ सकाळी
कोंबडीची पिलं धरायला लागली वा. चावल बरं का कोंबडीची पिलं रुपये कोंबडी इथे अंगावर बरं का. हो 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 पिलं हो बारकी पिलं. अगो कोंबडी आली हो कोंबडी. हो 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 का आई आईच्या माया कशी आहे. <laughs>
ही कोंबडी लागली माझ्या माग.
धर इकडून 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 ये नाही तर चावल कोंबडी. हां ब कसं आहे पिल्लू बरं का पिल्लू बघा धरलं हे ना. ते कोंबडी ताणली असते मी तुला कळलं असतं. हां कळलं नसतं.
मला पळायचं कळलं नसतं कुठं इकडं.
हां कसं आहे रानात हे अशी पिल्लं अंडी कोंबडी खाली बसवून काढलेली असते ती बघा अशी
चला माझा फोटो काढा एक. हा ही देशी कोंबडीची बघा पिल्ला आहे ती.
पिल्लं ती. हां एक नंबर लय ते मग तिथं कोंबडी पळाली इकडं बघा.
लय आहे ती तिकडे गेली आहे कोंबडी पळत.
हे रानात गोरं ही आपला मित्र आहे तिकडं आलो आहे आज फिराय जरा काम होतं म्हणून इकडं पिल्लं फिरते ते कोंबडी घेऊन.
ए म्हशे
आता आता.
आ, इथं पाटर मॅ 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 करायला लागलं. त्यांना वाटतं आता प्यायला सोडायचं काय प्या शिर्डीला.
आले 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 अगं, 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 अगं.
हो का पिल्लू?
ई बाई या.
ए, ए, कसं आहे पिल्ला पिल्लू? आ, हो का पाटर शिळीचे पिल्ल आहे ते पिल्ल शिळीची बारकी बारकी एकदम बारीक क्यूट असेल, लय भारी वाटतं असं घ्यायला बारकी पिल्ल.
आई, किती छान आहे. बाई, बँड ते पांढरं एक काढ की, पांढरं एक थांबा, पांढरं एक काढू थांबा.
कोंबडीचे हे पण पांढरे काय नाही. चला आता उरकायचंय.
अहो, एक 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 एक
पिल्लू कसा आहे? एका शिळीला चार झाली ती वाटतं बरं का.
ये नाही.
हा, झाले झाले द्या असू द्या. हो को को झाले द्या.
ए काय झालंय तुला? राग आला वय रे?
सोडला मग त्या राग आला.
हा होय रे, ये होते घेत या.
<laughs> लय भारी वाटते ते असले पिल्लू. <laughs> हम्म, जर चला ते चला उरका.
ये चला, आम्हाला जायचंय. हा
ते लय अशी वाटते ती बारकी बारकी बाळ पिल्लं, कोंबडी पिल्लं ही आवडते ती.
चला
तर चलो ते झाकून टाक. हम्म. हम्म. ते चला आता फुलं तोडायची ते आपल्याला अजून. चला.
फुलं घ्यायची ती. हा.